जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून ड्रीम वर्क्स रिअल्टर्सने बालेवाडी येथे एक अनोखी आणि दीर्घकालीन वृक्षारोपण मोहीम राबवली. "रुटींग फॉर ग्रीनर टुमारो" या संकल्पनेवर आधारित हा उपक्रम केवळ प्रतिकात्मक नसून पर्यावरण शाश्वततेसाठी एक ठोस पाऊल आहे. सदर कार्यक्रम माजी नगरसेवक अमोल बालवडकर, कामगार नेते श्री जालिंदर बालवडकर, दिलीप बालवडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत व ड्रीम वर्क्स रिअल्टर्स परिवाराच्या सहभागातून संपन्न झाला. या मोहिमेअंतर्गत 100हून अधिक झाडांची लागवड करण्यात आली असून, प्रत्येक झाड दोन कर्मचाऱ्यांच्या जोडीकडे सुपूर्त करण्यात आले. प्रत्येक झाडाला एक वैयक्तिक नाव देण्यात आले असून, जलरोधक फलकासह त्याचे दस्तऐवजीकरणही करण्यात आले. ही अभिनव संकल्पना कर्मचाऱ्यांमध्ये निसर्गाशी नातं निर्माण करते तसेच दीर्घकालीन जबाबदारीची भावना वाढवते. या उपक्रमात कंपनीचे कर्मचारी, पर्यावरणप्रेमी नागरिक आणि स्थानिक रहिवासी यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. ड्रीम वर्क्स रिअल्टर्सने यांच्या माध्यमातून रिअल इस्टेट क्षेत्राने शाश्वत शहरी विकासात पुढाकार घेण्याचा एक सकारात्मक संदेश दिला आहे.